दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. पूर्णा तालुक्यातील मौजे धनगर टाकळी येथे श्री खंडोबा मंदिरात मूर्ती स्थापना व कलशरोहण समारोह मोठ्या उत्साहात संपन्न झाला. मूर्ती स्थापना उमेश महाराज टाकळीकर, अवधूत उमेश महाराज यांच्या हस्ते करण्यात आली तर कलश स्थापनेसाठी श्री महंत एक हजार आठ राम भारती गुरु मारुती भारती श्री दत्त मंदिर मठ संस्थान मोहनपूर यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी कीर्तनकार गुरुनिष्ठ श्री हरी भक्तपरायण भगवान महाराज शेंद्रेकर यांचे कीर्तन संपन्न झाले. कळस सोहळा व श्री खंडोबा मूर्ती स्थापनेतील पूर्णा तालुक्यातील पंचक्रोशीतील भाविकांनी मोठ्या संख्येने आपली उपस्थिती दर्शवली होती.
खंडोबा मूर्तीची स्थापनेसाठी जवळपास दोन वर्ष झालं या स्थापना आणि कलशारोहणासाठी सर्व गावकरी मंडळींनी एकदम चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला आणि आजचा हे कार्यक्रम व्यवस्थितशीर पार पडला आणि सर्वांनी सहकार्य केल्याबद्दल सर्व गावकरी मंडळीचे अभिनंदन करतो आणि अशाच प्रकारे आमच्या गावामध्ये कार्यक्रम पुढे सुद्धा होतील ही आश्वत शाश्वती सर्व गावकऱ्याच्या वतीने देतो.
या धनगर टाकळी नगरीमध्ये आमचं गाव अगोदरच गोदातीरी वसलेलं आहे. अनेक जाती धर्माचे लोक या आमच्या गावी राहतात आणि अतिशय गुण्यागोविंद राहतात गुण्यागोविंदाने राहतात. आणि आजच्या या कार्यक्रमाचं सर्वात मुख्य वैशिष्ट्य म्हणजे कोणताही कार्यक्रम जर कलशरोहण असेल तर गावातून ज्या मुली बाहेर दिलेल्या आहेत त्यांचं सुद्धा देणगीच्या माध्यमातून आजच्या कार्यक्रमात मोठा वाटा आहे. असेच कार्यक्रम आमच्या गावात आम्ही करत आलेलो आहोत, यापुढेही करणार आहोत. सर्व जाती धर्माला एकत्रित घेऊन असेच चांगल्या प्रकारे सामाजिक सलोखा राखून असेच पुढील कार्यक्रम आम्ही चालू ठेवू. पण मंदिराचं आलं की मंदिरात जी शांती मिळते, लोकांना जो आनंद मिळतो, त्या सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन सर्व गावाचा सलोखा राखण्यासाठी लोकांना एक आनंद मिळावा म्हणून असे वेगवेगळ्या मंदिराची स्थापना आम्ही करत असतो. आमच्या गावात बघितलं तर आतापर्यंत अनेक मंदिरं आणि मंदिरं लहान नसून खूप मोठे मोठे मंदिरं आम्ही गावात बांधलेले आहेत. त्यातून शांतीचा संदेश आणि सलोख्याचा संदेश आम्ही लोकांना देत असतो.
आज पाच डिसेंबर दोन हजार चोवीस गुरुवार रोजी खंडोबा मंदिर मूर्ती स्थापना व कलशरोहण कार्यक्रम आपण आयोजित केला आहे. हा कार्यक्रम धनगर टाकळी येथील पूर्ण गावकरी मंडळी तसेच पंचक्रोशीमधील सर्व नागरिक या कार्यक्रमामध्ये उपस्थित आहेत. आज या कार्यक्रमामध्ये कीर्तन, महाप्रसाद या सर्व कार्यक्रमाचं आपण आयोजन केलेलं आहे पूर्ण गावकऱ्याच्या वतीनं. याच्यामध्ये गावातील सर्व पुरुष, सर्व महिला मंडळी व युवा वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित झालेला आहे.
आणि या कार्यक्रमामध्ये देणगी स्वरूपामध्ये गावातील प्रत्येक घरातील माणसाने फुल न फुलाची पाकळी देऊन या आपल्या आजच्या कार्यक्रमामध्ये एक वाटा उचलला आहे.
या गावाला म्हणजे जी परंपरा आहे ती परंपरा टिकून ठेवून गाववाल्यांच्या सगळ्या गाववाल्यांची भावना होती की आपल्या इथं खंडोबा मंदिर पाहिजे आणि गेल्या दोन तीन वर्षापासून जी लोकांची लोकभावना होती की त्यांना बा मंदिर पाहिजे या गावामध्ये, म्हणून त्यांनी सर्वांनी सर्वांच्या सहभागातून हे मंदिर उभं राहिले आणि सर्वांना आज गावातल्या लोकांना आनंद ओसंडून वाहत आहे आणि सर्वांना म्हणजे आता थोड्याच वेळात कार्यक्रम झाल्यानंतर महाप्रसाद सुद्धा भेटणार आहे, तरी सर्वजण या याचा लाभ घेतील आणि आनंदात सह सर्व सह सहभागी होऊन स्वतःला धन्य मानून घेतील एवढेच मी सांगू इच्छितो.
परभणी जिल्ह्यातील पूर्णा तालुका येथील धनगर टाकळी या तीर्थक्षेत्रामध्ये आज समस्त गावकऱ्यांच्या वतीने खंडोबा मूर्तीची स्थापना करण्यात येत आहे. प्रारंभी दिनांक पाच बारा दोन हजार चोवीस रोजी ही मूर्ती स्थापना सर्व गावकरी महिला महिला भगिनी यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होत आहे. या मिरवणुकीच्या सुरुवातीला सकाळी नऊ वाजता गावातून नगर प्रदक्षिणा ज्याला आपण म्हणतो ती पूर्ण करण्यात आली. सोबतच या मूर्ती स्थापनेसाठी सर्व विधियुक्त पूजा जी असते ती पूजा करून संपूर्ण वेळेनुसार त्या तिथीनुसार त्या दिलेल्या टाईमनुसारच ही मूर्ती स्थापन होत आहे. या मूर्तीसाठी साधारणतः पंचक्रोशीतील सगळ्या गावकऱ्यांना मिळून देणगी स्वरूपामध्ये सर्व पैसे एकत्रित करून हा संकल्प पूर्णत्वास नेला. साडेबाराला साधारणतः या मूर्तीची पूजा एक वाजता याचा मुहूर्त आहे. कलशारोहण होईल एक वाजता, यानंतर मूर्तीपूजन मूर्तीपूजा होईल, याच्यानंतर हरिभक्त पारायण भगवान महाराज चंद्रेकर यांच्या कीर्तनाने कार्यक्रमाची सांगता होणार आहे. हे सर्व कार्यक्रम दुपारी दीड पर्यंत दिलेल्या नियोजन वेळात दीड ते तीन या वेळामध्ये दिलेल्या वेळा नियोजनामध्ये संपन्न होतील. संपूर्ण समस्त पंचक्रोशीतील गावकऱ्यांना यांचं आमंत्रण आम्ही दिलेलं आहे. गावकरी या ठिकाणी सेवेसाठी उपस्थित आहेत. या ठिकाणी या महाप्रसादाच्या कार्यक्रमाने या कार्यक्रमाची सांगता होणार आहे. खंडोबा मूर्ती ही गेल्या अनेक वर्षापासून आमच्या गावकऱ्यांची इच्छा होती की खंडोबा मूर्ती या ठिकाणी स्थापन झाली पाहिजे. आमचं गाव हे पंचक्रोशीत बऱ्यापैकी मोठं गाव, या ठिकाणी संत महंताची परंपरा असणारं गाव आहे. गोदावरी तीरी हे गाव आहे आणि हे गाव तीर्थक्षेत्र म्हणून काही काळामध्ये घोषित पण होण्याची शक्यता आहे आणि होणारच आहे. आणि त्या अनुषंगाने आज आमच्याकडे या ठिकाणी सर्व समस्त गावकऱ्यांच्या वतीने हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात घेतला जात आहे. सर्व या ठिकाणी पंचक्रोशीतील भक्तांनी याचा लाभ घ्यावा असं समस्त गावकऱ्यांच्या वतीने मी या ठिकाणी सर्वांना मी या ठिकाणी आवाहन करतो.